आणि यानंतर एक वेगळी बातमी. आत्तापर्यंत तुम्ही आम्ही अनेक प्रकारे विद्यार्थी कॉपी करताना पाहिल्यात आणि ऐकलं सुद्धा आहे. मात्र गोव्यातल्या एका आठवी शिकणाऱ्या विद्यार्थ्यानं चक्क डोरेमॉनचं चित्र असलेल्या रायटिंग पॅडलाच कापलं आणि त्यामागे मोबाईल लावून त्यावर कापलेल्या डोरेमॉनच्या चित्राचं स्क्रीन सेवर ठेवलं. त्यामुळे रायटिंग पॅडवरती लावलेला हा मोबाईल दिसेनासा झाला आणि अशी अनोखी शक्कल लढवत या मुलानं परीक्षेमध्ये कॉपी केली आहे. आणि नेमकी ही या मुलानं कॉपी कशी केली, अनुजा धाकरस आपल्या प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. अनुजा, या मुलानं काय शक्कल लढवली, नेमकी कसं काय केली त्यांनी ही कॉपी?
नक्कीच ज्ञानदा, खरं तर आपण पाहिलं असेल ना तर तुमच्या आमच्या घरात सगळ्यांच्या लहान मुलांकडे असेच कार्टूनवाले पॅड्स असतात, पण हे जे पॅड आहे ना हे भन्नाटच आहे, म्हणजे वेगळंच आहे. तुम्ही जर हे नीट पाहिलं तर इथे तुम्हाला एक मोबाईल दिसून येईल. आता तुम्ही बघा, तर तो क्लिक करतोय, तो पासवर्ड टाकतोय आणि त्याच्यात उत्तरपत्रिकांचे स्क्रीनशॉट्स टाकण्यात आलेले आहेत. बहुतेक त्या मुलाला त्याची उत्तरं माहीत नसणार आहेत, पत्रिका एवढी अवघड असणार आहे की त्याने आधीच त्या उत्तरांचे स्क्रीनशॉट्स काढून त्या फोनमध्ये ते टाकलेले आहेत. आणि हा फोन सेट कसा झाला तर बॅक साईडला तुम्ही बघू शकाल की फोनला सपोर्ट देण्यासाठी त्याने बरोबर तिकडे चिकटपट्टी लावली आणि प्लस त्याला एक पट्टीचा देखील आधार देण्यात आलेला आहे. आणि हे कोणाला कळू नये म्हणून तो अजून त्याने इतकी स्मार्ट एक शक्कल लढवलेली आहे की तुम्ही जर पाहिलं तर हा जो इथे डोरेमॉनचा जो पॅच आहे तोच बरोबर त्याने आपल्या फोनमध्ये वॉलपेपर म्हणून ठेवलेला आहे, जेणेकरून तिथे फोन आहे याचाही डाऊट कोणाला येणार नाही. आणि या व्हिडिओ क्लिपमध्ये जी ऑडिओ क्लिप आहे ती गोवियन भाषेत किंवा कोकणी भाषेत आहे, त्यामुळे त्याचा अंदाज असा वर्तवला जातोय की हा मुलगा गोव्यातला असू शकतो, मात्र हे अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. तुम्ही परत पाहू शकता की मागे त्याने फोनला सपोर्ट दिलेला आहे चिकटपट्ट्या लावून आणि या फोनमध्ये त्याने उत्तरपत्रिकांचे स्क्रीनशॉट्स ठेवलेले आहेत आणि ते एक नाही तर तब्बल 7, 8 ते 9 स्क्रीनशॉट्स आहेत. त्यामुळे जवळजवळ त्याने बहुतेक पूर्णच उत्तरपत्रिका उत्तरं आपल्या ह्याच्यात कॉपी करण्याचं ठरवलेलं आहे. खरं तर मुलांना शाळांमध्ये टॅब्स वापरायचं आता ठेवलेले आहे, टॅब्स देण्यात आले आहेत शाळा कॉलेजांमध्ये, मात्र मुलं टेक्नोसॅव्ही होताना त्याचा गैरफायदा तर घेत नाहीयेत ना, यावरही आता लक्ष देणं गरजेचं आहे.